नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांच्या उत्तम भविष्याची कामना करत मी व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचे गुरुवार करताना काय करावे आणि काय करू नये, कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. वर्षातून एकदा येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केला जाणारे व्रतवैकल्य फार महत्त्वाचे आहे. जाणून घेऊयात व्रताची संपूर्ण पूजाविधी. वर्षातून एकदा येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केल्या जाणारे व्रतवैकल्य फारच महत्त्वाचे आहे. मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्यासाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुखसमृद्धीकारक ठरतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती या व्रत आणि सणोत्सवाने हा महिना सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणणार आहे. मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा करू शकता. याच दिवशी बऱ्याच स्त्रिया उपवास देखील ठेवतात आणि लक्ष्मी मातेची पूजा करून कथेचे पठण आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. हे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, घरामध्ये सुखशांती लाभते. आपल्या घरी सुखशांती तसेच मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या असतील तर आपण या व्रताला पूर्ण मनोभावे आणि विश्वासाने करावे. श्री महालक्ष्मी माता आपल्या कुटुंबावर आणि आपल्यावरही कायम कृपा करेल. महालक्ष्मी व्रत कसे करावे? पहाटे लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावे, या व्रताचा संकल्प करावा. अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी, त्यामध्ये माता लक्ष्मीची पावले अवश्य काढावी. यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवावे. माता लक्ष्मीचे आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याचे पान, करवंदाचे पान आणि भाताच्या पारंब्या वापराव्या. त्यानंतर कलश स्थापित करावा. सर्वात प्रथम कलश आणि गणेशाची पूजा करावी. यानंतर लक्ष्मीची पूजा करावी. कलशाला हळदी कुंकू लावून कलशावर दुर्वा, एकनाणी आणि सुपारी ठेवावी. विड्याची पाने अथवा आंब्याचे डहाळी, पंचपत्री कलशात ठेवावे. त्यानंतर एक नारळ ठेवावे. चौरंगावर श्री महालक्ष्मीचा फोटो किंवा लक्ष्मी श्रीयंत्र ठेवावे. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम इत्यादी फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावे. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करावेत. असे मानलं जातं की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करा आणि दिवा लावा. घराबाहेर आणि अंगणातही दिवा ठेवावे. पूजेनंतर प्रसाद वाटून द्यावा. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवारी असे व्रत करावे आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. उद्यापनाच्या दिवशी ओळखीच्या किंवा आजूबाजूच्या महिलांना बोलून महालक्ष्मीचे पुस्तक, एक केळी, 1 रुपया आणि हळदी कुंकू द्यावे.
व्रतधारी स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचेच सेवन करावे. रात्री कुटुंबासह मिष्टान्न व फलाहाराचे भोजन करावे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावं. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. एखादी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घेऊ शकतात, परंतु उपवास आपणच करावा. वाद भांडणं करू नयेत. बोलताना चुकीचे शब्द देखील वापरू नयेत. धन्यवाद. ही होती थोडक्यात माहिती. मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत करताना कोणती काळजी घ्यावी, काय करावे आणि काय करू नये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.